युद्ध किंवा भारताकडून हल्ला होण्याच्या भीतीनं पाकिस्तानमध्ये एकच घबराट पसरलेली आहे आणि पाकिस्तानमधील बडे नेते आणि लष्करी अधिकाऱ्यांनी आपल्याकडील पैसा दुबईमध्ये आणि इतर देशांमध्ये ट्रान्सफर केल्याचं पाहायला मिळतंय, समजतंय. पैशांनी भरलेली एक बोट ओमानमध्ये पाठवण्यात आल्याची सुद्धा चर्चा आहे. तर पाकिस्तानमध्ये नेमकं काय सुरू आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
युद्धाच्या भीतीनं पाकिस्तानात भागमभाग, अब्जावधी रुपये विदेशात पाठवण्यासाठी धावपळ, नोटांनी भरलेली बोट निघाली ओमानला. भारताकडनं हल्ल्याची भीती, युद्ध, आणीबाणी आणि पाकिस्तानात सत्ताबदल होण्याच्या शक्यतेनं पाकिस्तानी चांगलेच घाबरले. पाकिस्तानात मार्शल लॉ लागू होण्याची भीती आहे. त्यामुळे गेल्या 3 दिवसात पाकिस्तानातील बडे नेते आणि लष्करी अधिकारी आपल्याकडील रुपये दुबईसह अन्य देशांच्या बँकांमध्ये ट्रान्सफर करत असल्याची बाब समोर आली आहे. गेल्या 3 दिवसात पाकिस्तानातून दुबईला मोठ्या प्रमाणात पैसे पाठवण्यात आले. स्टेट बँक ऑफ पाकिस्ताननं परदेशी व्यवहारांची यादी तपासली तेव्हा ही खळबळजनक बाब उजेडात आली आहे. खासगी बँकांमधील काही खात्यांमधून दुबई, अमेरिका, कॅनडा आणि ब्रिटनमध्ये पैसे ट्रान्सफर केले गेलेत. दुबईत पैशांच्या व्यवहाराच्या रकमेवर कडक नियम असल्यामुळे दुबईला पैसे पाठवणं सुरक्षित मानलं जात आहे. पाकिस्तानी नेते आणि निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांचे दुबईत व्यवसाय आहेत. यापैकी अनेकांनी दुबईमधल्या रिअल इस्टेटमध्ये मोठी गुंतवणूक केल्याचं कळतंय. धक्कादायक बाब म्हणजे कराची बंदरातनं नोटांनी भरलेल्या बोटी ओमानला पाठवल्या जात असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 3 दिवसांपासून कराची बंदरातून पाकिस्तानी व्यापारी नोटा बोटींमध्ये भरून मस्कतला पाठवण्यात व्यस्त आहेत. पाकिस्तानी सोनं तस्करांकडे हा पैसा पाठवला जात असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे पाकिस्तानात खुल्या विनिमय बाजारातून डॉलर्स मिळवणं कठीण झालंय. पाकिस्तानी बँकेकडे केवळ 2 लाख कोटी रुपयांचं परकीय चलन शिल्लक आहे. परकीय चलन साठ्याअभावी पेट्रोलियम आणि इतर आवश्यक वस्तूंच्या आयातीवर परिणाम होऊ शकतोय, अशी भीती आता तज्ज्ञांना वाटतेय. एकूणच पाकिस्तानची आर्थिक आघाडीवर नाकाबंदी करण्यात भारताला यश मिळाल्याचं मानलं जात आहे. Bureau report, Pudhari news.